नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आत्ता सध्या गेल्या काही दिवसापासून लाडकी बहिण योजना खूप जास्त गाजत आहे. खूप सगळीकडं तिचा उहापोह कशा पद्धतीनं चालू आहे हे तुम्ही पाहत आहेत. कोणी म्हणताय पंधराशेवरून आम्ही आता एकवीसशे देऊ, कोणी बोलताय की आम्ही डायरेक्ट थेट तीन हजार देऊ. वेगवेगळ्या पद्धतीचं राज्यामध्ये सगळं निवडणुकीचं माहोल चालू असल्यानं ह्या योजनेवरती खूप जास्त भर दिला जात आहे. मित्रांनो, यावरती एक नवीन अपडेट आला आहे. यावरती नवीन अपडेट हे आहे की मी तुम्हाला आता सांगतोय की स्क्रीनवरती आपल्या मोबाईलवरून सुद्धा तुम्ही करू शकता. मी तुम्हाला लॅपटॉपवरून सांगतोय, तुम्ही मात्र मोबाईलवरती सुद्धा करू शकता. क्रोम ब्राउझरमध्ये डेस्कटॉप व्हर्जनवरती तुम्ही जर का गेले तर निश्चितच ते करू शकता. मित्रांनो, त्या ठिकाणी जी नवीन अपडेट आली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, आपण लास्ट टाईम ज्या वेळेला लाडकी बहीण योजनेवरती आपण दोन तीन व्हिडिओसुद्धा बनवले आहेत, दोन लाईव्ह पण केले आहेत. त्या लाईव्हमध्ये मी सुद्धा सांगितलं होतं की आपण जर का दुसऱ्या कुठल्याही शासकीय योजनेचा मानधन भेटत असेल, तुम्हाला जर का कुठला लाभ भेटत असेल, कुठल्याही पद्धतीचे तुम्हाला योजनेतून तुम्हाला काही पैसे भेटत असतील तर तुम्ही त्या योजनेला अप्लाय किंवा त्या योजनेला तुम्ही नोंदणी के न केलेले बरे. तुम्ही समजा कुठल्याही पद्धतीच्या जसं संजय गांधी निराधार योजना ह्या अशा पद्धतीतल्या किंवा तुम्ही विधवा साठी ज्या योजना आहेत त्या जर का तुम्ही त्यांचा लाभ घेत असाल कंटिन्युअसली तर तुम्हाला ही योजनाचा लाभ घ्यायचा नव्हता. परंतु काही महिलांनी, काही लाडे आपली बहिणींनी त्याचा लाभ घेतला, त्याच्यामध्ये अप्लाय केले आणि त्यांना तो, तो लाभसुद्धा मिळालासुद्धा, त्यांच्या अकाउंटवरती पैसे मिळालेसुद्धा. तुम्हाला सांगितलं होतं की ही जी योजना आहे ते महा डी बी टी म्हणजे तुमच्या डी बी टी अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार होते. तर मित्रांनो, यामध्ये नवीन चेंजेस असा आहे की तुम्हाला त्या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत किंवा कोणतीही योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ मिळतोय का हे या संदर्भातीलच तुमच्यासाठी हे अपडेट आहे. आत्ता महत्त्वाचं समजणं हे आहे की समजा तुम्ही लाभ घेतले असाल तर तुमच्यावरती काय ॲक्शन होणार किंवा किंवा ॲक्शन नाही होणार, यावरती सरकार काय ॲक्शन घेतं आहे, जे बसेल सरकार ते काय ॲक्शन घेतं आहे, हा एक नंतरचा पार्ट ठरणार आहे. परंतु खूप मोठं ॲक्शन तुमच्यावरती काही होणार नाही असं मला तरी वाटतंय. ज्यांनी लाभ घेतला आणि दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असतील कदाचित असं होऊ शकते किंवा तुम्ही त्या योजनेचा लाभ घेतले घेत आहात तर त्या योजनेच्या काही किस्त तुमच्या कट होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये एक एकत्रित त्या केल्या जाऊ शकतात किंवा समजा दोन महिन्याचं तुम्हाला न देता हे जे काही तुम्हाला लाभ मिळाला तो कपात होऊ शकते. तर फारसं असं काही होणार नाही. तर तो अपडेट काय आहे मी तुम्हाला समजावून सांगतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तुमच्या मोबाईल किंवा कम्प्युटरवरती गुगलमध्ये गेल्यानंतर तिथं टाईप करा लाडकी बहिण योजना आणि लगेचच सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला तुमची वेबसाईट ही खुलेल. पहिलीच या ठिकाणी लिंक तुम्हाला दिसेल महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अर्जदार लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अप्लिकेशन सबमिटेडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्ही जेवढ्या जेवढ्या लोकांचे फॉर्म भरलेले आहेत ते तुम्हाला तिथं दिसेल. इथं अप्रूव्ड आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे संजय गांधी म्हणून नाव दिसत आहे या ठिकाणी. इथं तुम्हाला एस केलं आहे की नो केलं आहे ते पाहायचं आहे. जर का तुम्ही एस केलं असेल, नो केलं असेल, तुम्हाला इथं दिसायला लागेल. तुम्ही नो केला या ठिकाणी, पण जर का तुम्हाला लाभ भेटत असेल तर अडचण मात्र नक्की येऊ शकते. पण पुढे ॲक्शनवरती तुम्ही जर का क्लिक केले तर तुम्हाला इथं आलेल्या पैशाचं ट्रान्झॅक्शन दिसत असेल. तुम्हाला इथं वरती दोन पेड दिसत असतील, एक तीन हजारचा, एक साडेचार हजारचा आहे, दुसरं तीन हजारचा आहे, जे तुम्हाला कॅन्सल झालेलं दिसत आहे, कारण की त्यांचा आधार लिंकिंग नाही आहे. आधार लिंकिंग नसल्यामुळे तो कॅन्सल झालेला तुम्हाला दिसत आहे. सोबतच या ठिकाणी तुमचं पेमेंट हा कोणत्या खात्यामध्ये आला आणि का बरं आला, कोणत्या ठिकाणी आला हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. शेवटचं जे ट्रान्झॅक्शन आहे ते तुम्हाला फेल झालेलं दिसलंच, त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्या खात्यामध्ये आला ते सुद्धा पाहायला भेटलंच. तर अशाच पद्धतीचा हा एक व्हिडिओ होता नक्कीच, आणि यामध्ये तुम्हाला कोणत्या तारखेला पैसे आले ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसतंय.
मित्रांनो, हा नक्की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. ही अपडेट कशी होती, ही अपडेट तुम्हाला काय वाटलं याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला तेवढं विसरू नका आणि चॅनल आपल्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल ना तर सबस्क्राईब तेवढं करून घ्या आणि शेअर करा इतरांनासुद्धा हा व्हिडिओ. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.